विजय आणि त्याचे भावंड हे अतिशय गरिबीत दिवस काढत होते आणि कुटुंबाचे पोट भरावे यासाठी आईबाबा धडपडत होते. अगदी पहाटेपासून रात्री झोपेपर्यंत आईबाबा शक्य होईल ते काम करीत असत आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असते. नंतरच्या काळात सर्व बहीण भाऊ मोठे होऊ लागले, त्याचप्रमाणे त्यांच्या गरजाही वाढल्या. म्हणून विजयच्या भावंडांच्या ही बाब लक्षात आली. म्हणून सर्वांनी आपण शाळेत जात असलो तरी शनिवारी सकाळची शाळा आणि रविवारी सुट्टी हे दोन दिवस शेतमजुरी करायला गेलो तर आपल्या कुटुंबात जास्तीचे पैसे येऊ शकतात. त्याप्रमाणे तसे ते कामाला जाऊन पैसे कमावू लागले. पण नंतर त्यांच्या लक्षात आले, आपण शुक्रवारपासून जर शाळेला गुत्ती मारली तर शुक्रवार, शनिवार, रविवार आणि शाळेचा पहिला दिवस सोमवार या चार दिवशी जर मोलमजुरीसाठी गेलो तर आपल्याला भरपूर मजुरीचे पैसे मिळतील. या पैशाची मदत शाळेचे साहित्य आणि कुटुंबाची आर्थिक मदत होऊ शकते. या हेतूने आठवड्यातील चार दिवस शेतात मोलमजुरीसाठी जात होते. यामुळे आईवडिलांच्या त्याच्या मोलमजुरीचा लाभ होऊन घरातही त्या पैशाची मदत झाल्याने घर बऱ्यापैकी चालत असे. या पैशामुळे निदान पोटाचे खळगे भरण्यासाठी मदत तर होऊ लागली, पण आता विजयसुद्धा तीन चार वर्षाचा झाला होता. त्यामुळे एक सदस्य जेवणकर्ता झाल्याने पुन्हा काळजी लागली आणि विजयनंतर त्याला एक बहीण जन्माला आली. हे सर्व अशिक्षित असल्यामुळे त्यांच्या आईवडिलांना हे कळत नव्हते की घरात एवढे मुले होऊ देऊ नये. त्यामुळे त्यांचा परिवार वाढतच गेला. वास्तविक पोट भरण्यासाठी धडपड करावी लागत होती. ना मुले मुलींना अंगावर कापड, ना शाळेत मुलं असूनही कुठलेच साहित्य घेऊ शकत नाही आणि जर कुणाचं आरोग्य बिघडलं तर ग्रामीण भागात ना डॉक्टर ना दवाखाना, यामुळे फार वाईट अवस्था होती. तरी पण कुटुंब नियोजन त्यांना कळत नव्हतं. कुटुंबात एक सदस्य वाढल्यामुळे जबाबदारी वाढली. त्यामुळे पुन्हा आई घरी राहत असल्यामुळे घरात मजुरीचा येणारा पैसा कमी झाला. म्हणून बहीण भावांना शाळेसोबत मोलमजुरीचे काम करावे लागत असे आणि सर्व बाबीसाठी जास्त तरतूद करावी लागत होती. विजयचे नाव विजय ठेवावे यासाठी जो सावकाराच्या पत्नीने आग्रह केला होता, त्या बाईचे ही बाब लक्षात आली की या कुटुंबाचे पोट भरत नाही, म्हणून विजयसाठी दर दिवशी आपल्या घरून जेवणाचे ताट देत जाईल असे आईले सांगितले. म्हणून यासाठी विजयची मोठी बहीण रोज सावकाराच्या वाड्यात जाऊन दिलेले अन्नाचे ताट घेऊन येत असे. यामुळे सुद्धा विजयच्या कुटुंबाला मदत होत असे. विजयसाठी दिलेले ताट सगळे भावंड वाटून खात होते. यामुळे सर्वांचे पोट भरण्यासाठी मदत होत असे. पुढील कथा लवकरच बघा. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पूर्ण कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.